पुणे जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत 5 तालुके. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की पुणे हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत जिल्ह्यांच्या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर येतो, ज्या जिल्ह्यात एकूण 14 तालुके आहेत. यात पुणे शहर, हवेली, खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, वेल्हे, मुळशी आणि मावळ या तालुक्यांचा समावेश होतो. पण यापैकी काही तालुके आर्थिकदृष्ट्या इतके प्रगत आहेत की ते पुण्याच्या श्रीमंतीला खऱ्या अर्थाने बळ देतात. अशातच आज आपण पुणे जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत 5 तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, बारामती. पुणे जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांच्या यादीमध्ये बारामती या तालुक्याचा 5वा क्रमांक लागतो. ज्या तालुक्याचे नुसता नाव जरी घेतले तरी माननीय शरद पवार यांचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर येतो. हा तालुका मुख्यतः कृषी आणि साखर कारखान्यांच्या जोरावर मोठ्या प्रमाणात प्रगत झालेला आहे, जिथे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि मोठमोठे शेती प्रकल्प आहेत. याशिवाय बारामती MIDC मध्ये अनेक उद्योग आहेत जे इथल्या अर्थव्यवस्थेला बळ देतात. तसेच बारामती तालुक्यात शेतीबरोबर डेअरी आणि पोल्ट्री इंडस्ट्री ही खूप प्रगत आहे. नंबर 4, मावळ. पुणे जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांच्या यादीमध्ये मावळ या तालुक्याचा चौथा क्रमांक लागतो, ज्या तालुक्यात मुख्यतः पर्यटन आणि औद्योगिक विकास यांचा अनोखा संगम पाहायला मिळतो. लोणावळा आणि खंडाळा या दोन प्रसिद्ध हिल स्टेशनमुळे मावळ तालुका संपूर्ण भारतात लोकप्रिय आहे. याशिवाय तळेगाव आणि चाकण येथील औद्योगिक क्षेत्रामुळे मावळ तालुका आर्थिकदृष्ट्या खूप पुढे आहे, जिथे ऑटोमोबाईल आणि मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीज मोठ्या प्रमाणात आहेत. खास करून चाकणमधील औद्योगिक क्षेत्रात मर्सिडीज बेन्झ आणि फॉक्सवेगन सारख्या कंपन्या आहेत, ज्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. नंबर 3, पुणे शहर तालुका. पुणे जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांच्या यादीमध्ये पुणे शहर या तालुक्याचा तिसरा क्रमांक लागतो, जो या जिल्ह्याच्या अगदी मध्यवर्ती भागात स्थित आहे, जिथे कोरेगाव पार्क, डेक्कन आणि कॅम्प सारखी पॉश ठिकाणे आहेत. या तालुक्यात तुम्हाला high end shopping malls, restaurant आणि कॉर्पोरेट ऑफिस मोठ्या प्रमाणात असल्याचे पाहायला मिळते. तसेच पुणे हे शहर शिक्षणाचे केंद्र आहे, जिथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठासारख्या संस्था आहेत. याशिवाय इथले रिअल इस्टेट मार्केट खूपच मजबूत आहे. विशेषतः या तालुक्याची अर्थव्यवस्था ही सेवा क्षेत्र, शिक्षण आणि रिटेलवर अवलंबून आहे. नंबर 2, मुळशी तालुका. पुणे जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांच्या यादीमध्ये मुळशी या तालुक्याचा दुसरा क्रमांक लागतो. या तालुक्यात हिंजवडी IT park आणि अनेक मल्टीनॅशनल कंपन्या आहेत. इथे इन्फोसिस, TCS, Wipro यासारख्या मोठ्या IT कंपन्या आहेत. याशिवाय इथले लावासा सिटी, जे एक प्लॅन हिल स्टेशन आहे, तेही मुळशीतच आहे.
मुळशी तालुक्यात रिअल इस्टेट आणि पर्यटन क्षेत्रातही खूप विकास झाला आहे. इथल्या मुळशी डॅम आणि निसर्ग सौंदर्यामुळे इथे प्रीमियम रिसॉर्ट्स आणि निवासी प्रकल्पही वाढत आहेत. म्हणूनच मुळशी दुसऱ्या क्रमांकावर आहे. नंबर 1, हवेली. पुणे जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांच्या यादीमध्ये हवेली तालुक्याचा पहिला क्रमांक लागतो. या तालुक्यात पुणे शहराचा बहुतांशी भाग येतो आणि यामुळेच हा तालुका सर्वाधिक श्रीमंत तालुका म्हणून ओळखला जातो, जिथे IT hub, शैक्षणिक क्षेत्र आणि मोठमोठे बिझनेस सेंटर आहेत. त्याचबरोबर हडपसर, मगरपट्टा, खराडी, विमाननगर यासारख्या भागांमध्ये माहिती तंत्रज्ञान कंपन्या, मॉल्स आणि रिअल इस्टेटचे मोठमोठे प्रोजेक्ट्स आहेत. याशिवाय हवेली तालुक्यातील औद्योगिक क्षेत्र आणि शहरी विकास यामुळे याला पहिला नंबर मिळतो. इथली अर्थव्यवस्था इतकी मजबूत आहे की याचा प्रभाव संपूर्ण जिल्ह्यावर दिसून येतो. तर मित्रांनो, आज आपण पुणे जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत 5 तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत पुणे जिल्ह्यातील कोणकोणत्या तालुक्यांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.